तुझे वडील कुठे आहेत?
कारखान्याला.
कारखान्याला. आणि आई?
तुला.
मग तुला करमत आहे का इथं?
मच्छर गेलं.
हा.
मच्छर गेलं.
डोळ्यात मच्छर गेलं? डोळ्यात मच्छर गेलं काय? करमत नाही ना? करमत आहे की डोळ्यात मच्छर गेलं होय. मग बोल, कर ना गणित, गणित कर. आणि तुला आई आणि तुझे पप्पा काय आणणार आहेत कारखान्यावर?
सायकल.
सायकल आणणार आहेत का? बा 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 बा, छान. हा.
मला बी आणलं.
हां, छान अभ्यास करायचा. हा, डोळ्यात काय गेलं?
मच्छर.
हा.
मच्छर.
मच्छर गेलं होय. बरं बरं, करा अभ्यास छान. हा, पुन्हा जिथं आई वडील पट्टा पडला आहे का नाही? हां, करा अभ्यास छान. डोळ्यात मच्छर चावलं? आयला अवघड आहे. करा अभ्यास छान. हा, करा.